या तालुक्याचे लोकनेते कैलासवासी बाबुराव पाचरणे यांच्या पवित्र स्मृतीस पहिल्यांदा अभिवादन करतो. 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने आपले महायुतीचे उमेदवार सन्माननीय शिवाजीरावदादा आढळराव पाटील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. या तालुक्याच्या प्रचाराची सुरुवात सन्माननीय आढळराव दादांनी या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाचं जे शक्तिस्थळ आहे, खऱ्या अर्थाने ज्यांच्यावर श्रद्धा होती, गोरगरीब सर्वसामान्य माणसाला ज्यांचा आधार होता, अशा व्यक्तिमत्वाच्या समाधीस्थळावर जाऊन, शक्तिस्थळावर जाऊन त्या ठिकाणी आशीर्वाद घेतला आणि या तालुक्यातल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज त्यांच्या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये येण्याचा योग आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने राहुलदादा आता बोलले, राहुलदादा, या तालुक्यातली सर्वसामान्य जनता तुमच्या बरोबर आहे, त्यामुळे आयुष्यात कधी पोरकं झालंय असं वाटायचं काही कारण नाही. शेवटी काही गोष्टी आपल्या हातात नसतात, परंतु आलेल्या प्रसंगाला धैर्याने सामोरं जायचं हे मात्र आपल्या हातात असतं. हा संपूर्ण तालुका तुमच्यावर प्रेम करणारा तालुका आहे. तुमच्या या सगळ्या काळामध्ये आपण प्रथम वर्षश्राद्धाचा कार्यक्रम घेतला आणि त्या प्रथम वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला राहुल, या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने इतकं भरभरून प्रेम तुला दिलेलं आहे, त्याच्यामुळे आयुष्यात कधी मनात हे आणू नको की आपण पोरकं झालोय का, की ही सगळी आधारासाठी आणि सहकार्यासाठी हा संपूर्ण तालुका तुमच्या पाठीमागे उभा राहिला. आज पाचरणे साहेबांचा स्वभाव, जी कार्यकर्त्यांना माणुसकीने, प्रेमाने, आपलेपणाने वागणूक दिली, मला असं वाटतं तोच स्वभाव शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा. त्यांच्या स्वभावामध्ये काही वेगळेपण नाही. कधीही तुम्ही जा, तुम्ही जर लांडेवाडीला जर गेला तर लांडेवाडीला गेल्यानंतर आपुलकी, प्रेम, आपलेपणा, कार्यकर्त्याशी नाळ कशी जोडलेली असती हे आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळेल. माणसं राजकारण, समाजकारण करताना आम्ही खूप पाहिली, परंतु सर्वसामान्य माणसावर प्रेम करणारी माणसं खूप कमी असतात आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वर्गीय बाबूराव पाचरणे आणि आजचे आपले महायुतीचे उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव.